नमस्कार, मी छाया आपल्या सर्वांचं आपल्या आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. तर मंडळी, आपलं जे पहिलं खालचं गार्डन होतं ना, तर त्यामध्ये आपण काही बदल केलेला आहे आणि वरती टेरेस किचन गार्डन बनवतो ना आपण, तर तेही बरंचसं त्याच्यामध्ये काम झालेलं आहे. तर तेच मी आज तुम्हाला दाखवते आणि फौजी साहेबांनी काय काय डी आय वाय घरी बनवलं आहे झाडांच्यासाठी ते पण मी तुम्हाला आज दाखवते. चला तर फौजी साहेब रात्री नाईटला गेले होते, सकाळी ड्युटीवरून आले, त्यानंतर चहा पाणी नाश्ता झाल्यानंतर लगेच टेरेसवरती आले ते. तर त्यांना असं झालं आहे, मी कधी हिला टेरेस किचन गार्डन पटकन लवकरात लवकर तयार करून देऊ. तर म्हणलं मला भरपूर काम येतं, तरी पण म्हणले नाही नाही चल माझ्याबरोबर थोडंसं वरती. तर मग मी त्यांच्याबरोबर वरती आले. त्यांनी असं थोडासा माल लावला, एका बादलीमध्ये ओतला आणि तो पाईप आणला होता ना कबाड खाण्यामधून त्यांनी, तर तो पाईप जुना त्यामध्ये त्यांनी रवला आहे. आता याचं काय करायचं ते मी तुम्हाला पुढं दाखवतेच. तर मलाही त्यांनी क्लिअर काही सांगितलं नाही. त्यांना म्हणलं हा जो पाईप रवला आहे सिमेंटामध्ये त्याचं काय करायचं आहे, तर म्हणले तुझं टेरेस किचन गार्डन चांगलं झालं मग तर बास ना, तू फक्त पाहत राहा. काल मेथी उगलेली नव्हती, आज इथं मेथी उगली, पालक उगलाय, कुडमुडं उगलाय पालक, हा अजून उगतोय. तर बाकीच्या ग्रो बॅग मी चेक केला तर त्यामध्ये बाकीचं काहीच उगलं नव्हतं अजून. तिसरा दिवस तर होता, त्यामुळं फक्त मेथी आणि पालकच उगला होता, कोथिंबीरसुद्धा उगली नव्हती. तर चेक केल्यानंतर म्हणलं थोडंसं झाडून घ्यावा, कारण हवा चालते ना आता पावसा पाण्याचं, तर कचरा विचरा येतो उडून. आणि पाऊस झालाय ना आदल्या दिवशी, तर थोडी थोडी माती पण पडली होती झाडांची खाली, तर असं झाडून घ्यावा म्हणलं. तर एका ताईची कमेंट होती की टेरेसवरती गार्डन केल्यावर कुंड्या ठेवल्यावर आपलं टेरेस असं शेवळतं, खराब होतं. तर असं स्टँड जर केलं ना आपण टेरेसवरती आणि त्याच्यावरती जर असं ग्रो बॅग कुंड्या सगळ्या ठेवल्या ना, तर आपलं टेरेस अजिबात खराब होत नाही, शेवळत नाही. कारण ग्रो बॅग कुंड्या सगळ्या आपण स्टँडवर ठेवल्यात ना, तर त्यामुळं काय होतं, कुंडीखाली पाणी साचत नाही आणि शेवळत पण नाही. आणि असं कचरा वगैरे झाला ना आपल्याला झाडायला पण बरं पडतं, स्टँड खालून आपल्याला झाडू मारून घेता येतो व्यवस्थित, त्यामुळं कचरा पण राहत नाही. तर मी वरती झाडू मारला, कचरा सगळा भरून टाकला आणि त्यानंतर खाली आलो, जेवण झाले. आणि मग म्हणलं जे फौजी साहेबांनी ड्रम कापले होते डिझाईनमध्ये मस्त, त्याला कलर देऊन ठेवला होता, तर ते सुकलं होतं ना, तर म्हटलं असं थोडीशी त्याला डिझाईन करावा काहीतरी असं. मी मग कलरने असं फुलं काढत होते छान. तर हे पण वरती आपल्या टेरेस किचन गार्डनवरती असं लावायचे आहेत भिंतीला, आणि त्यामध्ये मस्त असे मनी प्लांट वेल लावायचे आहेत, कुठं भाजीपाला लावायचा आहे. तर म्हणले पाहू आपण हळूहळू करूया. तर ड्रमवरती मी असं मस्त फुलं काढून घेतले कलरनी. तर जितकं छान गार्डन आपलं खाली झालं नाही ना, तितकं वरती होणार आहे आपलं टेरेस किचन गार्डन असं वाटतंय. कारण वरती थोडंसं म्हणजे थोडंफार ऊन पण लागतं झाडांना, ऊन पण थोडंफार गरजेचं असतं, ते पण लागणार आहे. त्यामुळं टेरेस किचन गार्डन आपलं छान होणार आहे आणि झाडंही छान होतील असं वाटतंय. तर तुम्ही बघू शकता माझा भाऊ माझ्या कसं वाटत जातोय, तर त्याला माहितीच नाही की कॅमेरा मी ट्रायपॉडला लावून दिलेला आहे आणि व्हिडिओ चालू आहे. तर तो माझ्या असं वाटत जात राहतो आणि मी चिडले की मग आमच्या दोघांचं भांडणं होतात.
आणि मग फौजी साहेब बोलतात की इतकाले मोठाले झाले तरी पण तुम्ही भांडत राहता. तर आमचं नेहमी असंच चालू राहतं. तर झाडाच्या कुंड्या परवा दिवशी माझ्या भावानी आणि मुलांनी नेल्या होत्या वरती टेरेसवरती, पण बाकीच्या कुंड्या राहिल्या होत्या अजून छोट्या मोठ्या बऱ्याचशा होत्या. तर तेवढ्या म्हणले आम्ही नाही नेत आता, आम्ही नंतर नेतो, आम्ही थकलोत खूप. माझा भाऊ बोलला मी कामावून आलोय बाई, मी पण थकलोय. मोठा मुलगा बोलला मी पण थकलोय, तर नंतर नेऊ चट आता. तर त्यांनी काल नाही नेल्या कुंड्या त्या वरती, आणि आज म्हणलं आता एवढ्या वरती मला नेऊन द्या, कारण य जा य जा इतके पाय दुखत आहेत ना आणि खूप जड जड आहेत त्या, अशी ओली माती त्यामध्ये खूप जड कुंड्या आहेत. मग दोघांनी त्या कुंड्यावरती ठेवून दिल्या, बारीक निरीक भरपूर होत्या. तर कसं आहे ना, य-, वरती गार्डन बनवायचंच आहे ना, तर वरती छान बनवू म्हणलं, खाली थोडंसं मोकळंच करू, गाड्यांना पण मोकळी जागा होईल आणि अडचण पण अडचण पण थोडीशी कमी होईल, त्यामुळं म्हटलं. आणि जे रबराचे झाड आहेत ना ते खूप असे मोठाले मोठाले झालेत, तर ते छोटे छोटे छान वाटते. तर म्हणलं त्यांची पण कटिंग करावा, आणि कटिंग केली ना तर ते कटिंग, अ, झा केलेली जे वरचं आपण कापतो ना ते पण असं दुसऱ्या कुंडीमध्ये लावलं ना ते पण छान फुटलं जातं. तर ते कापून लावा म्हणलं. आणि पामट्यांचे पानं असे पिवळे पडलेले ना, हे सुद्धा असं सारखं कापत राहावं लागतं, कारण कापल्याने ते खूप खराब दिसतं. तर खाली ना मी थोडेसे मोजकेच झाडं ठेवणार आहे, अ, जास्त नाही ठेवणार. तर फौजी साहेबांचं पण काहीतरी फोन चालू होता, त्यांचं बोलणं झालं आणि ते पण बाहेर आले. तर म्हणत होते आता जे स्नेक प्लांट आहेत ना तर त्यांना सावली जमती, तर तेवढेच राहू दे खाली, बाकीचे सगळे निवर. आणि म्हणत होते की जे आपण, अ, पामट्या लावल्यात ना त्यांच्या कॅऱ्या मोकळ्या आहेत ना, तर त्या वसाव्याखाली तसं पण येत नाही म्हणले काही, तर आपण त्यामध्ये, अ, हिरवे गवताचे जे लादे असतात ना, हिरवं गवत नसतं का गार्डनमध्ये, तर ते गवत लावून टाकू, त्यामध्ये छान येईल, तर ते असं म्हणत होते. तर असं झाडं आवडतात ना मला, अ, झाडं आण कुंड्या आण, झाडं आण कुंड्या आण, असं करता करता खाली इतकं भरून गेलं होतं, गच्च भरलं होतं. तर मला दा काही दादांनी ताईंनी कमेंट केली, खूप म्हणजे इतकं भारी झालं ना काही सांगू. माझं वरती गार्डन पण होतंय आणि खाली स्पेस पण मोकळा होतंय. असं आमच्या म्हणजे डोक्यातच नाही आलं की वरती आपण गार्डन बनवायला पाहिजे. आम्ही लावतोय लावतोय खालीच झाडं लावतोय, कुंड्या लावतोय, इतकी दाटी झाली होती बेहिसाब. तर मग, मग ते डोक्यात आलं ना वरती टेरेस गार्डन करायला पाहिजे, टेरेस किचन गार्डन करायला पाहिजे, भाज्या लावायला पाहिजे. त्यामुळं हे सगळं आता होतंय. सगळं झाडं आम्ही वरती नेले, जे महत्त्वाचे आहेत ना, जे crassula, jade plant, money plant, असं थोडे थोडे झाडं आम्ही खाली ठेवले फक्त, आणि सगळे झाडं वरती आणले मग टेरेस, अ, वरती. तर, अ, ज्या ताई दादांनी कमेंट केली ना मला तुम्ही भाजीपाला लावत जा, तर त्यांच्यामुळं मला ही आयडिया सुचली टेरेस किचन गार्डन बनवायचं. तर, अ, खूप खूप धन्यवाद ताई दादांना, तुमच्यामुळं माझं टेरेस किचन गार्डन होतंय आणि खाली थोडासा आम्हाला स्पेस मिळतोय. आमची म्हणजे हौससुद्धा होती, म्हणजे आमची आवडसुद्धा जपल्या जाती आणि खाली स्पेस पण होतोय. तर, अ, खूप खूप धन्यवाद तुमचे सगळ्यांचे. तर तुम्ही बघू शकता किती कुंड्या होत्या खाली, तरी पण भरपूर कुंड्या आहेत अजून खाली. आणि इतक्या कुंड्या वरती आणल्यात, सगळं गच्च भरून गेलंय. इतकं आम्ही खाली कुंड्या, अ, लावल्या होत्या, सगळे झाडं लावले होते.
तर सगळं बाकीचं वरती आणलं आहे. आता ग्रो बॅगमध्ये पण झाडं उगायला लावलेत. आपलं टोमॅटो, कोथिंबीर, मेथी, वांगे असं तसं सगळं बरंचसं लावलं आहे. ते उगतंय तोपर्यंत ह्या बाकीच्या झाडांची केअर करू म्हणलं जरा व्यवस्थित. तुम्ही बघू शकता ही पिसलेली ना, तर दोन झाडं होते ते एकदम असं खराब झालेले येतं, त्याचं कटिंग करून टाकावं म्हणलं. आणि जे नवीन नवीन पानं येतात ना तर मग ते छान येतील. तर असं म्हणजे मोकळे मोकळे झाडं असले दिसले ना आपल्याला व्यवस्थित तर त्यांची केअरिंगसुद्धा म्हणजे केअर झाल्या जाते. नाहीतर सगळी गजबज असली ना झाडांची, त्यांच्याकडे व्यवस्थित लक्ष पण लागत नाही, लक्ष जात नाही. तर सगळं व्यवस्थित झाडं करते मी आता रोज, म्हणजे काम आवरलं का माझं आता झाडांच्या तिथं येत जाईल, मस्त झाडं होतील. तर तुम्ही बघू शकता हे जे स्पायडर प्लांट आहे ना, याचे पण खालचे खालचे पानं काढावं लागतात, नाही तर तसेच जर ठेवले तर ते फंगल पकडतात आणि आपलं झाडच खराब होतं मग. आणि झाडांना थोडंसं ऊन आणि म्हणजे छान असा उजेड मिळत जाईल ना, तर त्यामुळे झाडं चांगले होतील असं वाटतंय. कारण खाली ना झाडांचा म्हणजे पामट्र्यांचा खूप वसावा पडत होता, जास्तच सावली होत होती त्यांना, त्यामुळे ती अशी माती सुकतच नव्हती त्यांची, त्यामुळं ते फंगल पकडायचे आणि मध्ये मध्ये झाडं खराब पण होत होते. पण काय असं डोक्यातच आलं नाही की आपण झाडं वरती ठेवा वगैरे. आता उन्हाळा तर चालू होता त्यामुळं काही म्हणजे लक्षातच नाही आलं. पण काही ता ताई दादांनी कमेंट केली आणि तुम्ही भाजीपाला लावा, त्यामुळे डोक्यात आलं. तर मग असं वरती बनवतोय आम्ही टेरेस किचन गार्डन. तर वरती झाडं ठेवल्यामुळे मला असं वाटतंय की छान झाडं होतील आता. तर बाकीच्या कुंड्या होत्या झाडांच्या, ते मी थोडंसं सेट केल्या, थोड्याच ठेवल्या, जास्त नाही ठेवल्या. आणि जे रबरचे झाडं होते ना तर ते खूप असे वाढत चालले, ते छोटे छोटे छान वाटतात. तर त्यांची कटिंग करावं म्हटलं जरा. मागं पण मी कटिंग केली होती आणि त्याला छान अशा फांद्या फुटल्या होत्या. तर तुम्ही बघू शकता दोन दोन तीन तीन फांद्या फुटलेल्या आहेत चांगल्या त्याला. तर ते मी कटिंग करते आणि कटिंग केलेलं आहे ना वरचं ते सुद्धा एखाद्या गमल्यामध्ये लावून द्यायचं किंवा पाण्याच्या बॉटलमध्ये जरी पाणी भरून त्यामध्ये ठेवली ती फांदी तरी पण मस्त मुळं फुटते त्याला आणि दुसरं झाड आपलं तयार झालं जातं. तर तुम्ही बघू शकता एका रबराच्या झाडाला दोन फांद्या होत्या आणि एका याला तीन फांद्या येतं. तर असा शेंडा त्याचा खराब झाला आहे, कोणीतरी असा काही धक्का लावला असेल त्या पानाला ना, तर जे नवीन पान येते ना तर तेच खराब झालं आहे. तर असं याचं कटिंग करते मी आता आणि दुसऱ्या गमल्यामध्ये ह्या कटिंगी लावून देते, म्हणजे आपले अजून झाडं तयार झाले जातील. तर हे झाड आहेत ना रबराचे, आपण घरामध्ये ठेवले तरी पण खूप छान येतात, कारण त्यांना ऊन नाही जमत जास्त, जास्त ऊन लागलं ना त्यांना त्याचे पान आहेत ना असे पिवळसर पडतात. तर पामट्र्यांच्या सावलीखाली मी ते ठेवले होते ना त्यामुळे ते छान राहिलेत. तर कधी मी घरात ठेवते कधी बाहेर ठेवते असं असतं माझं. तर कापले ना आपण झाडं कधी पण किंवा कटिंग दुसऱ्या झाडाची लावायची म्हणलं ना त्याला आपण थोडीशी कोरपड लावायची अशी, म्हणजे काय होतं ते फंगल वगैरे पकडत नाही किंवा आपलं झाड खराब होत नाही. तर असं कोरपड लावते मी थोडीशी आता याला, म्हणजे ते छान फुटल्या जाईल. आणि जे कटिंग केलेलं झाड आहे ना रबराचं ते दुसरीकडे मला लावायचं ना कुंडीमध्ये, त्यालासुद्धा मी कोरपड लावते आणि लावून देते. तर काही कटिंग मी याच्यामध्ये लावणार आहे छोट्या छोट्या कुंडीमध्ये माती भरून, आणि एक दोन ज्या कटिंगी आहेत ना रबराच्या त्या पाण्यामध्ये ठेवणार आहे. तर त्याला मुळं फुटले ना ते सुद्धा मी तुम्हाला नंतर दाखवेन आता. तर तुम्ही बघू शकता किती छान कटिंग याची. तर झाडांची आवड आपल्याला जपायची असेल ना तर झाडांचं मेंटेनन्स पण खूप असतं बरं का. त्यांना खूप म्हणजे खूप काळजी घ्यावी लागते त्यांची पण. वर्षभरातून दोन वेळा तरी खत म्हणजे शेणखत द्यावं लागतं झाडांना. त्यानंतर कोणत्या झाडाचं पान पिवळं पडले, पानं पिवळे पडलेले असतील तर ते काढून टाकावे लागतात. त्यानंतर कोणत्या झाडाला पाणी जास्त झालं आहे, कोणत्या झाडाला कमी झालं आहे. जास्त जरी पाणी झालं ना आपल्या म्हणजे जास्त पाणी जर आपण दिलं गेलं ना झाडाला तरी पण ते खराब होण्याची शक्यता असते. त्यामुळं पाणीसुद्धा आपल्याला प्रमाणातच द्यावं लागतं झाडांना. किंवा झाडाचे जे म्हणजे जसं काय स्पायडर प्लांट हे दुसरे स्नेक प्लांट असे असतात ना त्यांनासुद्धा प्रमाणात पाणी द्यावं लागतं. जे मुळाचे जे पानं आहेत ना ते खराब झालेले ते काढून टाकावे लागतात, नाहीतर मग झाडांना फंगल लागून ते खराब होतात. स्नेक प्लांटला तर म्हणजे जास्त केअर नाही करावं लागत, आपण घरात ठेवले तरी पण चालतात. स्नेक प्लांट शक्यतो घरातच ठेवतात, पण त्यांना पाणीसुद्धा जास्त जमत नाही. तुम्ही आठ दिवसातून एकदा दिलं तरी पण चालतं, पण जास्त पाणी जर दिलं तर मग ते खराब होतात असं असतं. तर झाडांची केअरसुद्धा तितकीच गरजेची असते, त्यामुळे ते झाडं मग चांगले राहतात. तर तुम्ही बघू शकता काही कटिंग येत ना रबराच्या मी कुंड्यांच्यात लावल्या आणि काही कटिंग म्हणजे दोनच कटिंग मी इथं पाण्यामध्ये लावल्या. तर यालासुद्धा अशा मस्त मुळ्या फुटतात ना. तर रबरचे प्लांट आपण घरातही ठेवू शकतो, बाहेरही ठेवू शकतो, पण जास्त जर ऊन लागलं त्याला तर मग पानं अशी पिवळसर पडतात. तर रबरचे जे पानं आहेत ना त्यावरती बोरचं पाणी पडलेलं आहे ना तर असे डाग पडलेले आहेत, तर त्याला थोडंसं पुसून घ्यावं लागेल आता. त्यानंतर मग झाडाची कटिंग लावून झाल्यानंतर मग माझ्या भावाने आणि मी घेतल्या भाज्या निसायला. तर भाज्या आम्ही दोघंच निसत असतो फक्त, बाकी कोण नाही निसत. तर मी बसले ना असं भाजी निसायला, मग तो येतो आणि मग मला निसू लागतो. तर कामावून आला ना तो, त्याला काही काम नसलं ना आपला कानामध्ये हेडफोन घालतो आणि बसल्या बसल्या बराच लसूण सोलून ठेवतो तो, मग मला स्वयंपाकाला बरं पडतं. तर भाजी निसू लागतो, लसूण सोलू लागतो, तर बरंचसं काम तुम्हाला असं घरात करू लागतो. तर संध्याकाळी आमच्या भाज्या निसून झाल्या, त्यानंतर स्वयंपाक केला आणि हे आहे दुसऱ्या दिवशी सकाळचं म्हणजे आज सकाळचं. तर फौजी साहेबांनी काहीतरी प्रोजेक्ट केलं होतं ना पहा, हे बादलीमध्ये माल कालवला होता, सिमेंट कच वगैरे, त्यामध्ये असा पाईप उभा करून ठेवला होता. तर ते एकदम घट्ट पॅक झालं होतं. त्यांनी तेल लावलं होतं बादलीला, पण त्यांना वाटलं तुटन ते, त्यामुळं गरम पाणी टाकला मी बादलीवरती असं, आणि ते एकदम मस्त आल्हाद असा गट्ट निघाला, तुम्ही बघू शकता. तर खूप मस्त झालंय, खूप खुश झाले त्यांचं म्हणजे प्रोजेक्ट <laughs> सक्सेस झालं तर. तर मग त्यांनी काढून घेतलं, मग त्यावरती थोडंसं थंड पाणी टाकलं मी, म्हणजे कडक होईल ते. तर मंडळी फौजी साहेबांनी हे बघा काय केलंय, खाली माती सिमेंटाचा गट्टू केलाय आणि हा कबाडमधून पाईप जो आणला होता ना तो त्यामध्ये घातलाय. तर आता त्यांना म्हणलं हे काय करता, तर बोलले की याच्यामध्ये झाडं लावायचे. आता पाहूया आपण पुढं काय काय कसे कसे झाडं लावतायत ते.
फौजी साहेब तर बोलतेत की तुझं गार्डन एकदम एक नंबर करून देतो म्हणले, मस्त करून देतो, असं पाहण्यासारखं होईल एकदम असं कलरफुल मस्त सगळे फुलं, तुझे भाजीपाला काय असेल ते तुला सगळं करून देतो, टेन्शन घेऊ नको. पण कसं आहे ना, मला घरामध्ये काम असतं आणि तो म्हणजे बाहेरचं काम करून मला घरातलं पण काम करावं लागतं. आणि त्यांना कसं आहे, ड्युटीवरून आलं का त्यालाच गार्डनमध्ये धुरतात, तसं मला घरातलं पाहून गार्डनमध्ये यावं लागतं. पण ते त्यांचं कसं आहे, ते गार्डनमध्ये धुरलं की मला पण ते लगेच घेऊन येतात वरती, चल आपल्याला हे करायचं ते करायचं, मग माझं घरातलं काम राहून जातं आणि मग खूप गोंधळ होतो. तर असं आहे, तर दोन्ही पण पाहावं लागतं मला. तर चला आता मी व्हिडिओ इथंच एंड करते. व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला एक लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब पण करा. चला तर भेटूया पुन्हा अशाच एका छानशा व्हिडिओबरोबर. तोपर्यंत बाय बाय. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. सर्वांना श्री स्वामी समर्थ.